नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं MH-Gk Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 2 ऑक्टोबर 2025 म्हणजेच दसऱ्याच्या दिवशीचा महाराष्ट्राचा संपूर्ण असा हवामानाचा अंदाज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झालेली आहे. या ठिकाणी एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाल्यामुळं महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये आपल्याला 2 तारखेला पाऊस पाहायला मिळू शकतो. चला तर मग सुरुवात करूयात, कोणकोणत्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये 2 तारखेला पाऊस राहणार आहे. सुरुवात करूयात विदर्भापासून. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नांदेड आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यांचा जो मधला भाग आहे म्हणजेच उमरखेड आणि हा जो वर्धा हा जो पूर्ण भाग आहे त्या संपूर्ण भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये सुद्धा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहिलं अमरावती आणि बुलढाणा या ठिकाणी सुद्धा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही भागांमध्ये पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर सोलापूर, सांगली, अकलूज, सातारा हा जो भाग आहे, जत, विटा, वडूज, सातारा, बारामती, दौंड, करमाळा, जामखेड, पुणे, खेड, नगर, जुन्नर, त्याचबरोबर श्रीरामपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, मनमाड, नाशिक, मालेगाव, चाळीसगाव, धुळे हा जो पूर्ण भाग आहे या संपूर्ण भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिनांक 2 तारखेला आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये पाहिलं तर संपूर्ण कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये दिवसभर आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या सरींसुद्धा पाहायला आपल्याला मिळू शकतात. तर मित्रांनो, हा होता दिनांक 2 तारखेचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज. या व्यतिरिक्त मित्रांनो, महाराष्ट्रात कुठेही मोठा पाऊस नाही, फक्त जळगाव आणि जालन्यामध्ये हलका पाऊस तुरळक ठिकाणी होऊ शकतो. या व्यतिरिक्त कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. फक्त विदर्भामध्ये आपल्याला चांगला पाऊस 2 तारखेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, हा होता दिनांक 2 ऑक्टोबर 2025चा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर हवामानाचा अंदाज. जर तुम्हाला आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.